मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPC एक्झाममध्ये वारंवार रिपीट होणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न बघणार आहोत. यापैकी तुम्ही आपले प्रश्न या ठिकाणी तपासायचे आहेत. तर 50पैकी किंवा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बरोबर देता आली पाहिजे. अगदी बेसिक लेवलचे हे प्रश्न आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये रिपीट होतात आणि आतापर्यंत जे काही शिफ्ट झाल्या तर त्या शिफ्टमधील GKचे हे प्रश्न असणार आहेत. ओके, त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी आपला अभ्यास तपासायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा या ठिकाणी आणि कमेंटमध्ये मला किती प्रश्न बरोबर आले तुमचे हे मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. ओके, चला बघा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? बघा, हा प्रश्न वारंवार रिपीट होतो. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर विद्यार्थी मित्र, पंडित जवाहरलाल नेहरू हे या भारताचे आपले पहिले पंतप्रधान या ठिकाणी होते. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपिता कोण मानले जाते? बघा, भारताचे राष्ट्रपिता म्हणून कोणास मानले जाते? सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, भगतसिंग की जवाहरलाल नेहरू? तर विद्यार्थी मित्र, भारताचे राष्ट्रपिता म्हणून आपण कोणाला ओळखतो? महात्मा गांधीजींना ओळखतो. बी ऑप्शन या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर ताजमहल कुठे आहे? बघा, ताजमहल कुठे आहे विद्यार्थी मित्र? जयपूर, दिल्ली, आग्रा की लखनौ? तर ताजमहल जो आहे हा कुठे आहे? आग्रा या ठिकाणी आहे. ओके, आग्रा, ऑप्शन सी या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? तर भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्र, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? बघा, हे बेसिक क्वेश्चन आहे, हे वारंवार रिपीट होतात. राष्ट्रीय प्राणी आपल्याला माहिती असणं आवश्यकता आहे. ओके, बघा, भारताचा राष्ट्रीय प्राणी या ठिकाणी विचारला आहे कोणता आहे? तर वाघ हा जो आहे हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्र, तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहे हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. ओके, चला, चंद्रयान 3 हे कोणत्या देशाने पाठवले? चंद्रयान 3 कोणत्या देशाने पाठवले? अमेरिका, चीन, भारत की रशिया? तर चंद्रयान 3 हे आपल्या भारताने पाठवलेलं आहे. ओके, ऑप्शन सी चंद्रयान 3 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे, भारत. त्यानंतर भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? बघा, देशातील आपल्या पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन बी इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, भारताची राजधानी कोणती आहे? आपल्या देशाची राजधानी कोणती आहे? तर दिल्ली ही आपल्या देशाची राजधानी आहे. यानंतर विद्यार्थी मित्र, कोणत्या नदीला गंगेची बहीण म्हटले जाते? बघा, गंगा नदी जी आहे, गंगा नदीची बहीण या ठिकाणी म्हणून कोणत्या नदीला ओळखतात? नर्मदा, यमुना, गोदावरी की सरस्वती? तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी जी यमुना नदी आहे, ओके, यमुना नदीला गंगा नदीची बहीण म्हणून ओळखल्या जाते. ओके, गंगा यमुना ऐकलं असेल तुम्ही बऱ्याच वेळा एकत्र नाव घेतात, तर गंगा नदीची बहीण म्हणून यमुना नदीला ओळखल्या जाते. पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? बघा, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? सूर्य, मंगळ, चंद्र की गुरु? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन क्रमांक सी चंद्र हा पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे. ओके, बघा, त्यानंतर भारताचा राष्ट्रीय पक्षी कोण आहे? आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे विद्यार्थी मित्र? तर मोर, ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, विज्ञानाचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? ओके, विज्ञानाचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रो, गॅलेलिओ विज्ञानाचा जनक म्हणून ओळखल्या जाते. पुढचा प्रश्न बघा, सूर्यप्रकाशात कोणते जीवनसत्व असते? सूर्यप्रकाशामध्ये कोणते जीवनसत्व असते? Vitamin A, vitamin B, vitamin C का व्हिटॅमिन डी? तर सूर्यप्रकाशामध्ये व्हिटॅमिन डी भरपूर प्रमाणात असते. ऑप्शन डी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर माणसाच्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो, माणसाच्या शरीरातील सर्वात मोठा असणारा अवयव कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी आहे यकृत, ऑप्शन ए. यानंतर भारताची पहिली रेल्वे सेवा कुठून सुरू झाली? भारताची पहिली रेल्वे सेवा मुंबई ठाणे, दिल्ली आग्रा, कोलकाता हावडा, पुणे सातारा. तर भारताची जी पहिली रेल्वे सेवा आहे ही मुंबई ठाणे येथून सुरू झाली. ऑप्शन ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर संविधान दिन कधी साजरा केला जातो? संविधान दिन हा कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 26 नोव्हेंबर, 26 जानेवारी की 2 ऑक्टोबर? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन बी 26 नोव्हेंबर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, 15 ऑगस्टला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो, 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन, 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आणि 26 नोव्हेंबरला संविधान दिन हा साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकारलं होतं. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताची संसद किती सभागृहांची आहे? ओके, आपली जी संसद आहे किती सभागृहाची आहे? 2 सभागृहाची आहे. ओके, बघा, एक आहे लोकसभा आणि दुसरा आहे राज्यसभा. तर अशी 2 सभागृहांची आपली संसद आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनचं प्राधिकरण याचा अध्यक्ष कोण असतो? राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री की संरक्षण मंत्री? तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन बी पंतप्रधान हे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. ओके, ऑप्शन बी पंतप्रधान हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, आपला जो राष्ट्रध्वज आहे तिरंगा, ओके, तर तिरंगी जो ध्वज आहे आपला, या ध्वजात किती रंग आहेत? तर विद्यार्थी मित्रो, मुख्य त्याच्यामध्ये किती, तर मुख्य 3 रंग आहेत. ओके, किती आहेत? 3. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? भारतामधील सर्वात उंच शिखर कोणते आहे? कांचनगंगा, नंदादेवी, माउंट एव्हरेस्ट की निलगिरी? तर विद्यार्थी मित्रो, भारतातील सर्वात उंच शिखर म्हटलेलं आहे तर ते आहे भारतामधील म्हटलं तर कांचनगंगा. कोहिनूर हिरा सध्या कुठे आहे? बघा, कोहिनूर हिरा जो आहे हा सध्या कुठे आहे? तर हा सध्या इंग्लंड या देशामध्ये आहे. ओके, कोहिनूर हिरा सध्या कुठे आहे? इंग्लंडमध्ये आहे. जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले आहे? जय जवान जय किसान हे घोषवाक्य लाल बहादूर शास्त्रीजी यांनी दिले आहे. ओके, जय जवान जय किसान. त्यानंतर भारतात सर्वात जास्त चहा उत्पादन कोणत्या राज्यात होते? मेघालय, आसाम, महाराष्ट्र की नागालँड? तर सर्वात जास्त चहा उत्पादन भारतामध्ये आसाम या राज्यामध्ये होते. विद्यार्थी मित्रो, सर्वांनी किती प्रश्न बरोबर येतात हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. जे विद्यार्थी पहिल्यांदा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण उद्यापासून आपल्या चॅनलवरती RRB NTPCचे जे काही शिफ्ट होत आहेत त्या शिफ्टमधील झालेले प्रश्न, विद्यार्थ्यांचा अभिप्राय जाणून घेऊन त्यांच्या कमेंट्सच्या माध्यमातून डेली आपल्या चॅनलवरती घेणार आहोत. जेवढे प्रश्न आपल्याला मिळतील ते प्रश्न तुम्हाला उद्यापासून प्रोव्हाइड केल्या जातील. ओके, तसेच या प्रश्नांची PDF देखील तुम्हाला सविस्तर स्पष्टीकरणासह मिळून जाईल, ती देखील तुम्हाला उपलब्ध होईल आणि त्यासाठी तुम्हाला आपलं Telegram channel join करावं लागेल, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, शून्याचा शोध कोणी लावला? ओके, शून्याचा शोध कोणी लावला? भास्कर, आर्यभट्ट, वराहमिहिर की ब्रह्मगुप्त? तर शून्याचा शोध जो आहे विद्यार्थी मित्रो हा आर्यभट्टाने लावलेला आहे. ऑप्शन बी आर्यभट्ट हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारत माता की जय हे घोषवाक्य कोणी दिले आहे? भारत माता की जय हे घोषवाक्य कोणी दिलं आहे? तर बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी हे घोषवाक्य दिलं आहे. ओके, भारत माता की जय IMP question आहे, लक्षात असू द्या, नोट डाऊन करून ठेवायचा आहे. त्यानंतर भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? ओके, क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते आहे? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश की राजस्थान? क्षेत्रफळानुसार म्हटलं तर राजस्थान हे सर्वात मोठे राज्य त्या ठिकाणी येते. ओके, बघा 1 नंबरला येतं राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश येतं दुसऱ्या क्रमांकावर आणि आपलं महाराष्ट्र हे तिसऱ्या क्रमांकावरती राज्य येतं. ओके, चला महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे विद्यार्थी मित्र? तर 3,07,713 किलोमीटर. ओके, 3,07,713 किलोमीटर महाराष्ट्राचं एवढं क्षेत्रफळ आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, रामायण हे महाकाव्य कोणी लिहिलं आहे? ओके, रामायण हे जे महाकाव्य आहे हे कोणी लिहिलं आहे? वाल्मिकी, व्यास, कालिदास की भास? तर रामायण हे जे महाकाव्य आहे हे महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलं आहे. ओके, वाल्मिकी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. राज्यघटनेनुसार भारत कोणत्या प्रकारचे राष्ट्र आहे? ओके, तर राज्यघटनेनुसार आपला भारत देश जो आहे हा प्रजासत्ताक राष्ट्र आहे. गंगा नदीचा उगम कुठे होतो? गंगा नदीचा उगम विद्यार्थी मित्र कुठे होतो? तर गंगोत्री या ठिकाणी होतो. ओके, गंगा नदीचा उगम जो आहे हा कुठे आहे? तर गंगोत्री या ठिकाणी होतो. यानंतर पुढचा प्रश्न बघा, इस्रो. ओके, इस्रो आपली जी स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आहे याचा फुल फॉर्म काय? इस्रोचा पूर्ण रूप काय? तर इस्रोचा पूर्ण रूप आहे Indian Space Research Organisation. Okay, पर्याय क्रमांक ब या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर कोणता दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? बघा नुकताच हा दिन साजरा करण्यात आला होता, 5 जून. ओके, 5 जून या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. जागतिक पर्यावरण दिन या ठिकाणी विचारलेला आहे, हा कधी असतो? तर 5 जूनला जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. या बघा, कोणता रंग सर्वात आधी लक्षात येतो? तर विद्यार्थी मित्रो आपल्याला सर्वात आधी लक्षात येणारा रंग कोणता आहे? तर या ठिकाणी जो लाल रंग असतो हा डोळ्याला सर्वात आधी लक्षात येतो. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? ओके, 2025साठी आपले सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत विद्यार्थी मित्रो? तर या ठिकाणी राष्ट्रपती आहेत श्रीमती द्रौपदी मुर्मू या सध्याच्या राष्ट्रपती आहेत.
भारतीय चलन कोण जारी करते? आपल्या भारताचं जे चलन आहे हे चलन कोण जारी करतं? केंद्र सरकार, RBI, वित्त मंत्रालय की सेबी? तर भारतीय चलन जे आहे विद्यार्थी मित्रो हे RBI जारी करतं. RBI या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पंचतंत्र या ग्रंथाचे रचनाकार कोण आहेत? पंचतंत्र बघा, पंचतंत्र कथा ज्या असतात याचं रचनाकार कोण आहे? पंचतंत्राचा रचनाकार आहे विद्यार्थी मित्रो पर्याय क्रमांक ए विष्णू शर्मा. ओके, विष्णू शर्मा. विष्णू शर्मा या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो काय, हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा, महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आहे. हिंदी दिवस जो आहे हा कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्ट, 14 सप्टेंबर, 26 जानेवारी की 2 ऑक्टोबर? तर हिंदी दिवस जो आहे विद्यार्थी मित्रो हा जो असतो हा कधी साजरा केला जातो? तर हा दरवर्षी 14 सप्टेंबरला साजरा केला जातो. ओके, हिंदी दिवस जो आहे हा दरवर्षी 14 सप्टेंबरला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. त्यानंतर भारतीय क्रिकेट संघाचा पहिला कर्णधार कोण होता? बघा, भारतीय क्रिकेट संघ जो आहे याचा पहिला कर्णधार या ठिकाणी विचारलेला आहे. पहिला कर्णधार कोण होता? कपिल देव, लाला अमरनाथ, CK Naidu की अजित वाडेकर? पहिला कर्णधार होता विद्यार्थी मित्रो CK Naidu. Option क्रमांक सी या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, CK Naidu हा भारतीय क्रिकेट संघाचा पहिला कर्णधार होता. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाची सीमा भारताला लागू नाही? पाकिस्तानची आहे, चीनची आहे, अफगाणिस्तान, श्रीलंकेची आहे. अफगाणिस्तानची नाही आहे. ओके, ऑप्शन सी अफगाणिस्तान हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर जय हिंद हे घोषवाक्य कोणी दिले आहे? जय हिंद हे जे घोषवाक्य आहे कोणी दिलं आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हे घोषवाक्य दिले आहे. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. जय हिंद हे घोषवाक्य कोणाचं आहे? तर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं हे आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात किती केंद्रीय विद्यापीठे आहेत? ओके, तर भारतामध्ये एकूण 102 केंद्रीय विद्यापीठे आहेत सध्यापर्यंत. ओके, 2025पर्यंत आपल्या देशामध्ये सध्या 102 ही केंद्रीय विद्यापीठे आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झेंड्यात अशोक चक्र आहे? अशोक चक्र हे कोणत्या देशाच्या झेंड्यामध्ये येतं? तर आपल्या भारत देशाच्या झेंड्यामध्ये अशोक चक्र आहे. ओके, भारत देशाच्या याच्यामध्ये अशोक चक्र आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, लोकसभेत एकूण किती सदस्य असतात? लोकसभेचे सदस्य किती असतात? तर विद्यार्थी मित्र एकूण 552 लोकसभेची सदस्य संख्या ही आहे. किती आहे? 552. यानंतर कोणता पक्षाचे चिन्ह हे हात आहे? ओके, एक पक्ष आहे ज्याचे चिन्ह काय? हात, हे त्या चिन्हाने ओळखलं जातं. विद्यार्थी मित्र काँग्रेस. ओके, हात पंजा जो आहे हा कोणाचा आहे? काँग्रेसचा आहे. यानंतर महात्मा गांधींनी दांडी यात्रा कधी सुरू केली? ओके, दांडी यात्रेसंदर्भात हा प्रश्न आहे. दांडी यात्रा कधी सुरू केली होती? तर 1930मध्ये महात्मा गांधीजी यांनी दांडी यात्रा ही सुरू केली होती.
यानंतर पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? आपले सध्याचे राज्यपाल रमेश बैस आहेत. यांच्यापूर्वी कोण होते? यांच्यापूर्वी होते भगतसिंह कोश्यारी आणि भगतसिंह कोश्यारीच्या पूर्वी विद्यासागर राव. पुढचा प्रश्न बघा, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा दर किती वर्षांनी भरवल्या जातात? तर दर 4 वर्षांनी. ओके, 4 वर्षानंतर ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा या दर 4 वर्षांनी भरवल्या जातात. फुलपाखरू हे कोणत्या प्रकारचं कीटक आहे? फुलपाखरू हे कोणत्या याचा आहे, कोणत्या प्रकारचा जीव आहे? तर हे कीटक आहे. काय आहे? कीटक आहे. ओके, फुलपाखरू हे काय? हे कीटक आहे. विद्यार्थी मित्र, तुमचे किती एकूण प्रश्न बरोबर आले हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. भारताचे चलन काय आहे? भारताचे चलन आहे रुपया. भारताचे चलन काय तर रुपया. आणि सर्वात मोठा ग्रह कोणता? तर सर्वात मोठा ग्रह म्हटलं तर गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, या सेशनमधील शेवटचा प्रश्न 50 पैकी या ठिकाणी बघतोय. सर्वप्रथम कोणत्या देशाने मानवाला चंद्रावरती पाठवलं होतं? सर्वप्रथम अमेरिका या देशाने मानवाला चंद्रावरती पाठवलं होतं. ओके, बघा विद्यार्थी मित्र, सर्वांना व्हिडिओ आवडत असल्यास, सर्वांनी व्हिडिओ जर आवडल्यास काय करायचं आहे? सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे किती प्रश्नांची उत्तरे तुमची बरोबर आली.